काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
या देशाच्या इतिहासाने शेकडो नर पाहिले, पण आम्ही साऱ्याहून भारी एक आंबेडकर पाहिले. असे शेकडो नर आले आणि गेले, पण बाबासाहेब आले आणि देशाचा जो इतिहास बदललेला आहे त्या बाबासाहेबांनी एकोणीसशे बावन्न साली जो त्यांचा पक्ष होता the All India Schedule Caste Federation, त्याच्या वतीनं जेव्हा ते मुंबईमध्ये लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेस त्यावेळची जी मुंबई प्रांताची असेंब्ली होती त्या असेंब्लीसाठी या नगर जिल्ह्यातला हा जो श्रीगोंदा आहे त्या श्रीगोंद्यामधून त्यांनी आमचे वडील आदरणीय दादासाहेब रुपवतेंना बावन्न साली उमेदवारी दिली. आणि आज दोन हजार चोवीस साली जेव्हा भारताचं संविधान आणि भारताची लोकशाही राहणार की राहणार नाही असा प्रश्न निर्माण झालेला असताना उत्कर्षाताईंच्या वतीनं आम्ही श्रद्धेय बाळासाहेबांना असं सांगितलं की चिरागे शाम के मानिंद जला के देख मुझे, अंधेरे बढ़ गए अब आजमा के देख मुझे. त्यामुळे आता उत्कर्षाताई या ज्या या शिर्डी लोकसभा मतदारसंघात आलेल्या आहेत, मला स्वतःला असं वाटतं की श्रद्धेय बाळासाहेब असतील, सुजात आंबेडकर असतील, आनंदराजजी आंबेडकर असतील, जे बावन्न साली बाबासाहेबांनी केलं ते चोवीस साली करून त्यांनी पोएटिक जस्टिस म्हणजे काव्यात्मक न्याय केलेला आहे. आणि म्हणून आदरणीय सुशीलाबाई असतील की त्या बावन्न सालापासून त्या सगळ्या इतिहासाच्या साक्षीदार नाही तर साथीदार राहिलेल्या आहेत. त्या आमच्या सगळ्या रुपवते कुटुंबियांच्या वतीनं या राजगृहाच्या प्रती मी माझी आदराची भावना व्यक्त करतो. आणि अशा या राजगृहाच्या ज्या उमेदवार आहेत की त्या उमेदवारांच्या बद्दल त्यांच्या जन्मापासून तर आजच्या तारखेपर्यंत मी भरभरून बोलू शकतो. पण to cut a long story short, जे दोघ जण आहेत समोर उभे त्यांचा तुम्ही वेगवेगळ्या रीतीनं उल्लेख केलेला आहे, पण मला तर ते दोघं काळू बाळू वाटतात. एक काळू आहे, एक बाळू आहे. जे सदाशिवराव आहे ते एकटेच असतात, लोकसभेमध्ये असो का कुठेही असो. आणि म्हणून मला घिगेजी असं वाटतं की हा माणूस म्हणजे हा जो खासदार आहे तो एकटा जीव सदाशिव आहे, तो आपल्यासाठी काय करणार आहे. आणि दुसरे भाऊसाहेब वाकचौरे आमच्या गोतावळ्यातले आहेत, मित्र आहेत, ते निवडून येईपर्यंत भाऊ असतात, पण जेव्हा ते लोकसभेमध्ये दिल्लीमध्ये जातात मग ते साहेब होऊन जातात. त्यामुळे असा एकटा जीव सदाशिव पण नको, असे भाऊसाहेब पण नको. आता प्रवरेच्या पाण्यावरती पोचलेली भीमाची वाघीण उत्कर्षाताई रुपवतेच पाहिजे. आणि त्यामुळं हे जे दोन खासदार आहेत त्यांच्याबद्दल काय बोलायचं. नऊ पासून तर चौदा पर्यंत एक जण आणि चौदा पासून आता चोवीस पर्यंत दहा वर्ष एक जण. एक असं मराठीमध्ये काव्य आहे की हेही असेच होते आणि तेही तसेच होते. दोन्ही खासदार तसेच, हेही असेच होते आणि तेही तसेच होते, आपापल्या ठिकाणी सारे ससेच होते. असे ससे आहेत ते. आणि पुढं कवीने असं म्हटलं की आला न गंध त्यांना केव्हाच चंदनाचा, सारे उगाळलेले ते कोळसेच होते. असे कोळसे आहेत ते उगाळलेले. पण आमच्या परिवाराच्या वतीनं, आमच्या सुशीलाबाईंच्या वतीनं आज आम्ही असं सांगतो की अरे आम्ही तुम्ही ते कोळसे आता पंधरा वर्ष उगाळले, आता उत्कर्षासारखा चंदन उगळायची वेळ आलेली आहे राजगृहाने दिलेला, आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा कराल अशी माझी स्वतःची जी काही खात्री आहे ती मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि थांबत असताना बाळासाहेबांना वेगवेगळे लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. दोन तीन दिवसापूर्वी मी जेव्हा अमरावतीमध्ये होतो, आनंदराजजींना वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. अरे माझं असं म्हणणं आहे, शेवटचं वाक्य मी सांगतो की अरे बाळासाहेबांच्या समोर उभा असलेला अभय पाटील असेल किंवा आनंदराजजींच्या समोर उभा असलेले बळवंत वानखेडे असतील किंवा उत्कर्षाताईंच्या समोर उभे असलेले भाऊसाहेब वाकचौरे असतील, अरे त्या तिघांच्या पेक्षा बाळासाहेब, आनंदराज आणि उत्कर्षा जर लोकसभेत गेल्या तर ते भारताची लोकशाही आणि भारताच्या संविधानाचं चांगलं रक्षण करू शकतात. म्हणून आपल्या आमच्या कुटुंबियांच्या वतीनं, या बहुजन आपल्या आघाडीच्या वतीनं, या रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मी तुम्हाला आदरपूर्वक विनंती करतो की आपल्याला निशाणी चांगली मिळेल, ती निशाणी आपल्याला लोकांच्या पर्यंत पुढच्या वीस दिवसामध्ये घेऊन जायची आहे. आणि आज आज सदाशिवराव लोखंडे डुबलेले आहेत आणि भाऊसाहेब वाकचौरे सुद्धा आता तेरा तारखेला डुबणारच आहेत. आणि हे जे आपलं उभरतं नेतृत्व आहे त्यांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहा अशा प्रकारचं आव्हान करतो. आणि पुन्हा एकदा बाळासाहेब आणि या वंचित बहुजन आघाडीलाच साथ द्या, तरच या भारतामध्ये ही लोकशाही आणि हे संविधान आणि हे बाबासाहेबांचा विचार टिकून राहील अशी मनोकामना करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.